चिल्ला चिल्ला के पूरा गला सूख गया है। चलो हमारी मोटर पे पानी पीते हैं. बहुत सब फिल्टर का पानी पिया, मगर ऐसा फिल्टर का पानी कभी नहीं पिया.
अशी साथ कर म्हणजे बाईला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीनं काढलाय. उग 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 उग.
तुला काय आंबट लागत काय?
मी साईडला होतो. उग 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 उग. पाच लाख ना किरकोळ.
अगं किरकोळ.
सारखा किरकोळ म्हणू नको, बायला वाटल ह्यो पीठ मागाय. वजनात वजनात.
ओके.
इकडे माझी गाडी लावली. गाडी कोणती माहित नाही? <laughs> स्वप्नातली पाहिले नसेल. BMW. म्हणजे कोणती म्हणती, म्हणजे कोणती म्हणती? बडे सांग रे, BMW म्हणजे कोणती?
BMW म्हणजे टाटा नॅनो.
बा खालचा पार्ट सांगितलंय टाटा नॅनो. तर त्याच्यामध्ये 2 करोड रुपये, 2 करोड मध्ये 5 लाख रुपये किरकोळ आहे ना. काड्या उशीर लागतो. अबे, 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 अबे. मोजा उशीर 2 मिनिटं. हा मोजूस तर जरा टाइम लागतो ना. बढ्या ए बढ्या, बाईच्या झाल्यात 5 लाख.
किरकोळ.
कशाचा किरकोळ? माझ्याकडे गो खायला पैसा नाही.
बाप इतकं लागत तेवढा.
ए! गुळ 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 आय्या, बाईचे पैसे बुडवायचे असतील तर मी हिंदी पिक्चरचा डायरेक्टर होतो.
परत
ए, परत मध्ये अरे 4 पिक्चर मध्ये गोल्डन सिल्वर जुबली झाली आहेत.
याला माहिती.
कोणते सांगू?
हा सैराट.
सैराट पाहिलं ना तुम्ही?
पाहिलं.
पाहिलं का हो? सैराट.
हा बाहुबली 2.
दुसरा ब्लॉकबस्टर. तिसरा सुपर हिट आणि चौथा Simbha Singham versus Chennai Express.
धडकन. झाला. कोणता? हा Okay.
Come on, yeah.
लका ही त्यातलीच पैदाइश दिसते वाटतं. तो नाही बाबा, Simba Singham versus Chennai Express.
ते नाही.
आणि आता दोन महान साऊथचे पिक्चर मी मिक्स करणार आहे.
साऊथचे कोणते रे?
पुष्पा अँड KGF 2.
हा शुभ.
हा बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड. आणि त्या बायच्या 3 पोरींना माझ्या पिक्चर मध्ये घेतो.
मग काय होईल?
मग त्या बायला वाटत अरे ह्यांच्या गाजल्या पिक्चर मध्ये माझ्या पोराला चान्स भेटतो, मला ह्यांच्याकडनं कार्यक्रमाचे 5 लाख आपण म्हणायचं, ती म्हण आपण म्हणायचं, ती म्हण, ह्याच्यावरच पळ काढायचा.
घे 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 घे. वा कुमार, काय डोकं चालतंय तुझं ह्या वयात?
माझं काय 70-75 वय झाले, काय तर उलटी पालटी करतो, मुलशी पालटी घालतो.
डोकं चालतंय ना? घाल घाल घाल.
हा वजन वजन बाई या या या.
वजन ना
ए माझी किल्ली कुठे?
शेवटायला टाक.
सुटकेस मधनं किल्ली काढ. 2 करोड मधनं बाईचे 5 लाख थांबे, 1 रुपये नाही फोजरीच्या. अरे थांबे रानाच्या, अरे थांबे नार उंडगीच्या, अरे थांब की पुचीच्या. गेल्यागत करायचं मागे यायचं. देतो तुमचे पैसे मी देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक हिंदी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
तुम्ही डायरेक्टर आहे?
हो भाई, हो भाई, 4 पिक्चर माझ्या सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाले आहेत.
काय सांगताय?
पहिला कोणता? सैराट, दुसरा बाहुबली 2, तिसरा धडकन आणि चौथा Simba Singham versus Chennai express.
सैराट, बाहुबली, धडकन, कोणता?
Okay baby, come on.
ही बीबी दिसते तुला, ही बीबी नाही हो बेबाई. उचलून टाळक्यात घातल्यावर काटा सकट 3 फूट आत जाशील.
Okay.
Okay okay म्हणते बिल्डाशी. तो नाही, तो नाही. Simba Singham versus Chennai express. आणि आता 2 साऊथचे पिक्चर मी मिक्स करणार आहे.
असं कोणते हो?
हा, पुष्पा आणि KGF 2. हा, तर ह्या पिक्चर मध्ये मला 3 हिरोईन पाहिजे.
हा.
म्हणजे कोणत्या? अल्लू अर्जुनची हिरोईन कोण आहे? श्रीवल्ली, श्रीवल्ली. हा, आणि रीनाची हिरोईन कोण आहे? रॉकीची हिरोईन कोण आहे? रीना, रीना. आणि तिसरी आहे ना सस्पेन्स आहे, तिला नंतर बाहेर काढायचं.
गुप्त आहे, गुप्त.
हा का?
ह्या तर आहेत ना जमल्या गाड्या.
हो आहेत ना मुली माझ्या.
जमलं बस.
एकदा का तुमच्या पूर्ण माझ्या पिक्चर मध्ये काम केलं तुमच्या पोरींच
केलं नशीब फळलं.
उफाळलं तर म्हण का फळलं.
ओके उफाल.
पण बाई हो या तुमच्या पोरी घेतो, चान्स देतो, पण ठरल्याप्रमाणे तुमचे 5 लाख दिले पाहिजे. असं काय?
अहो कशाला, मुलीला चान्स भेटतो म्हणल्यावर पैसे नको.
पैसे घ्या.
अहो राहू द्या.
ए ए माझी काय काय 100 काम करणार काय? राहू दे म्हणजे बाई, का उगाच कशाला उगाच खाऊ खाऊन अवधान घ्यायला लागलाय.
तुझं वजन वाढायचं ना?
अरे ऐकलं का?
हा बोल चाल.
राहू दे.
असं बाई, पोराकड लय मोठी शेती आहे आणि त्याच्यातून तुम्ही 5 लाख बुडीत आहे. पैसे घ्या हो. BMW गाडी आहे, येताना घरी ठेवून आलाय, XUV घेऊन आलाय. पुढच्या महिन्यात ऑडी कार घेणार आहे. ऑडी माहिती तुम्हाला? ऑडी तुम्हाला स्पेलिंग तरी कळते? ती गाडी घेणार आहे. मी पाया पडतो, पैसे घ्या हो.
मी एकदाच पाया पडत असतो, 17 बाऱ्या मोकळा नाही.
एकदा का म्हणा पडले ना.
नाही, मी मोकळा नाही. कसं आहे, तुमच्या पैशासाठी मला पायच पडावं लागेल हो.
अहो राहू द्या, अहो राहू द्या, अहो दादा राहू द्या.
पैसे घ्या हो. अहो, पैसे घ्या ना. पैसे घे, पैसे घे. अगं बाया कशाची, अगं बाया, तू पैसे घे बरं. तू पैसे घे, तू पैसे घे मला बाकी. तू पैसे घे बरं. पैसे घे.
ए! ये, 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 ये. बाई, थांबा, मोजायला मोजाची मशीन घेऊन या. ठीक आहे, ठीक आहे. तुझ्या आईचे उदार छाप येणार या. अरे का? पैसे घे, काय कुसळे घे. हा का हरा फारा पैसे घे.
वजन.
अरे काय वजन, काय वजन? सकाळ उदार चहा प्यालाय वजन नाव आहे का? राम राम.
राम.
कसं काय, कोणी गावलं का नाही सकाळ धरणं?
नाही, काय गावाची गरज नाही बाई.
हा.
पैसेच पाहिजे ना?
या, या. कशात नाही का? काढून कशात नाही का?
सुटकेस.
त्यात पैसे नाही, त्यात फाटके 100 पॅन्ट आहे. घेऊन जा तिकडे.
आधी सांगायचं काय?
अरे का? त्याच्या आईला घ्या काढून. नाही, मी देतो, माझा विश्वास आहे ना.
आहे ना, आहे.
हा, हा.
हा, पण काय हो, तुमच्या पिक्चर मध्ये हिरो कोण आहे?
काय हिरो?
हा हा हा
I mean Allu Arjun. <laughs> मीच तो येडा भोकाचा. I mean Allu Arjun. आतमध्ये लुक आहे.
हा का?
आता आपण रिहर्सल घेऊ आणि परत कॅमेरा शॉट शूट करा. तो परत पूर्वीला जाऊन सांगा नटायला या.
सांगते सांगते.
या रसिक हो, पिक्चर ध्यान देऊन बघा. विनंतीनुसार दोन महान पिक्चर मी मिक्स केल्या. कथा, पटकथा, डायरेक्टर, निर्देशक, निर्माता सर्व मीच आहे. काही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. Ready, rolling. ए थांबाय बाबा, डायरेक्टर मी आहे का तू आहे ना? का? ऍक्शन सगळं व्हायचं झाल्यानंतर ऍक्शन नाही म्हणा तुम्ही. ऍक्शन, तुम्ही ऍक्शन म्हणलं मी सुरुवात करतो, पण कधी म्हणा मी असं खुणावल्यावर म्हणा बरं का. Camera rolling sound. या. ए झुकवा नाही. ए दाढी निघाले, ए भोगायला केशव, ए दाढी निघाले पुढे.
थांब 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 थांब, ए थांब, ए शाबास, लागले लागले लागले. आया ए केशव, ए केशव, ओ डब्बे जैसी गाड़ी कितने को मिलती है?
हाँ बोलो भाऊ. हाँ वो 5 लाख रुपए में.
हाँ? अरे बाप, 5 लाख अपने पास है या फिर उसको खरीद के ले क्या?
क्यों भाऊ?
अरे आज मेरे श्रीवल्ली को मिलने का जाने का है. ए, तेरे को मालूम है ना? और केशव अच्छा दिखता हूँ ना मैं?
मालूम है. हाँ. अरे पुष्पा भाऊ, तुम्हारी बराबरी तो कोई नहीं कर सकता. तुम्हारी बराबरी कोई नहीं कर सकता.
सरळ म्हणजे तुम्हारी बराबरी कोई नहीं कर सकता, तुम्हारी बराबरी कोई नहीं कर सकता. ह्याच्यामध्ये घेऊ दुश्मना मी घेऊच नको आणि मी तुला म्हणतच नाही. ए तेरे को मालूम है ना?
अरे मेरा चलो.
चल ना फिर चल. आ गए क्या?
हाँ आ गया.
है क्या घर में? है बोलो क्या?
है ना, है ना, बुलाओ.
अरे केशव, वो आने से पहले अच्छा दिखता ना
हाँ बोलो भाऊ. अरे पुष्पा भाऊ, तुम्हारी बराबरी.
मैं? बस राहू दे, ती घेऊच नको, मला तर अक्कल नाही, मी तुला सांगतोय, ती घेऊच नको, राहू दे. ए बोलाव घ्या.
बुलाओ.
अरे श्रीवल्ली,
नजरेवर जेव्हा नजर येते तू लपतेस, माझी नजर चुकून जेव्हा मला तू बघतेस, देवाकड मागणं हे माझीच व्हावी तू, लय भारी रूप तुझं मला सगळ्यात प्यारी तू. तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, नजरेत तू भरली, तुझी झलक.
ये तू बी लय चुकला आणि ही बी उतावळी झाली. ए बुलाव क्या, बुलाव श्रीवल्ली को बुलाव. अरे श्रीवल्ली,
नजरेवर जेव्हा नजर येते तू लपतेस, माझी नजर चुकून जेव्हा मला तू बघतेस, देवाकड मागणं हे माझीच व्हावी तू, लय भारी रूप तुझं मला सगळ्यात प्यारी तू. तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, नजरेत तू भरली.
मला केशव केलं, तू पुष्पा झालायस होय. उतर मुझे ऊन लागताय. श्रीवल्ली, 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 तुझ्या आईला तुझ्या आराम खोरा माझा सोडलं दोघांना ताणे नाणे ना. उधर वो मुझे धूप लगता है. अरे उसका कांटा भी मोड़ लिया. श्रीवल्ली श्रीवल्ली श्रीवल्ली,
ताने ताने नाने नाने तंदाने ताने नाने ना.
मला ताणूनच देणार काय ताणे नाणे ना. उधर श्रीवल्ली, अच्छा दिखता हूं ना मैं? अरे
मैं तेरी तरफ देख नहीं रही थी, इसलिए तू कावरा बावरा हो रहा था.
माझा असतोय ना, माझा असतोय ना. चल ना चल, अपन दोनों शादी करेंगे. अरे रानी के जैसा रखूंगा तुझे, रानी के जैसा.
नहीं पुष्पा, मैं तुझसे शादी नहीं कर सकती. बताओ. ताने ताने नाने नाने तंदाने ताने नाने ना.
तुझ्या आईला तर हिथं सोडलं दोघांना ताणे नाणे ना. कौन है, कौन है इसका बाप? बता कौन है तेरा बाप?
बताओ मेरा बाप कौन है?
आता आम्हाला काय माहित, तुला काय अख्ख्या गावानं काढले काय? कौन है बता?
बताओ मेरा बाप कौन है? बताओ बताओ बताओ.
कुठे गेलाय? ए, ऐका, ए ए ए ए दादा, ए P P P P P P P. जागा बघून दाबायला लागला या. केसाचा फायदा घेतोय हा.
Balance balance balance. My mobile not balance. Outgoing no, incoming free.
Walking walking walking, तू मेरे आगे वॉकिंग, मी तुझ्यावर उडिंग, मग तुझ्या फोन मध्ये 90 दिवसाला बॅलन्स भरीन. हो
ए पुष्पा, तू केजीएफ में कैसा आया रे?
केजीएफ तेरे अकेले बाप का है क्या रॉकी? ए तेरे केजीएफ में चंदन के झाड़ लगाने वाला हूँ.
अरे वो सब ठीक है, तू केजीएफ में आया, आया तो आया, मेरे से पहले गरुड़ा को तूने मारा. अरे गरुड़ा का पाणी कशाला ढवळीलस?
या नागाच्या पिल्लाला तू तू का रे खवळीलस?
त्यांना आधी दूध पाच म्हणजे अजून फोर्स येतो. केजीएफ ते घेतो घेतो मित्रांनो, घेतो. अरे केजीएफ तेरे अकेले बाप का है क्या?
ए पुष्पा, तू केजीएफ में आया आया तो आया, मेरे से पहले गरुड़ा को तूने मारा. अरे गरुड़ाचा पाणी कशाला गवळीलस? या नागाच्या पिल्लाला तू तू का रे खवळीलस? हे वाड्यातली दामिनी. ए काय
तूने मेरे श्रीवल्ली को पुरगी क्यों काट के दी?
अन्य का वाया घातली? ए पुष्पा, अरे इससे तो अच्छी मेरी वाली है रे.
ऐसा बोला.
बोलाव क्या रीना? हाँ,
Oh my God Rocky, congratulation, तू बाप बनने वाला है.
इसलिए ती कोण फुगवली मला बाप करे फुदरीचे पुढे
ये नहीं, ये नहीं, कौन है, कौन है इसका बच्चे का बाप?
इसके पोरी कोईच्या
ए बच्ची बोल, तेरा बाप कौन है बोल.
ए सांग आहे मला कोणी काढलंय ते.
माझ्याच ध्यानात नाही आंध्रात कोण कोण येऊन गेले ते. पुष्पा, मुझसे धोखा हुआ है, बताओ मेरी बच्ची का बाप कौन है?
बताओ. ए काली के वो फिल्टर का पानी नहीं था, मी मुतलो होतो.
यही है, यही है मेरी बच्ची का बाप.
Nimda Dozras tell me Hatta bus krak koikinim bomla Mohinozu unkarsa Min obizra Zrukuwe Min bahatte Zaratrama mash pritim rimsa inkinim Min mahatti chuhor frok namata shvikde Ta Krak chuhur.
मला कळलं तो काय म्हणला, सांगू का?
काय म्हणला रे?
निंगता टोशला टेल मी, म्हणजे आमच्या दोघांचं गपचा गपची.
म्हणजे काय रे?
आष्टा कुष्टा काय करून बोंबला, म्हणजे आपण तिघ गेलो उडत. अकम अकम ए बी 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 म्हणजे हिला मी फुगवली.
आपल्याला बदनाम केलं का? याला हातो याच्या आईला सगळं.
याच्या गोळ्या संपल्या काय बघ रे. ए पुष्पा, याला
अरे रॉकी, तेरे बस की बात नहीं, उसको पुष्पा चाहिए. अरे पुष्पा नाम सुन के फ्लावर समझेगा ये फोगे. अरे फायर है, मैं फायर. आप देख उसको मैं उर्फट मारता हूँ.
उलटा मारताय का?
आओ आओ, 1 2 3 स्टार्ट. रॉकी दाताला काढ बरं, काढ बरं, 8 गोळ्या कुठे गेल्या बघ.
इकडे इकडे. गोळ्या काढल्या असत्या रे, तुला मुळ्या झाले.
पुष्पा, रॉकी, ये तुम्हारे बस की बात नहीं. कालिके, हो जा तैयार. यो अरे यो, तरी पण
यो ह्याच्याकडे पिस्तूल नाही, बॉम्ब नाही, गोळ्या नाही, आणलं कुठलं?
तुमच्याकडे बंदूक आहे, आपल्याकडे रणगाडा आहे.
रणगाडा आहे त्याच्या महायला.
पुष्पा, रॉकी, वहाँ कौन आ रहा है देखो.
हो हा, रॉकी, कालिकेनं माझी श्रीवल्ली नेली,
माझी रीला पण नेली.
बारकी पोरगी पण केशवनी नेली.
आता आपल्याला कोण?
ए चंद्रमुखी,
ए, मैं नहीं तो कौन बे? है कौन इधर? मैं?
चंद्रमुखी कहाँ है? चंद्रमुखी, चंद्रमुखी.